हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलला तुमचं स्वागत आहे. पहा तर पाहू शकता इथे मी बटाट्याची रेसिपी बनवणार आहे. मी इथे 3 बटाटे घेतलेले आहेत. आता हे 3 बटाट्याचं आपल्याला काय करायचं आहे पाहू शकता तुम्ही. मी साल काढून घेते अशा पद्धतीने. तिन्ही बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. खूप झटपट आणि टेस्टी ही भाजी होणार आहे, तुम्ही नक्कीच बघा. बटाट्याचे भरपूर मैत्रिणींनो प्रकार आहेत बघा. कोणी पातळ बनवतं, कोणी सुकी भाजी बनवतं, कोणी धपाटे करतं, भरपूर असे प्रकार असतात बटाट्याचे. तर आपण ह्याची छान एक रेसिपी बनवणार आहे 3 बटाट्याची बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता, तर आपले तिन्ही बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचेत बघा पाण्याने. तुम्ही टिफिनसाठी पण ही रेसिपी तुम्ही करू शकता, खूप झटपट लवकर होती. तर मी छोटी किसणी घेतलेली आहे आलं किसायची, त्याने आपल्याला हे बटाटा अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे बघा. छान याचा किस पडतो बघा असा, पाहू शकता तुम्ही. तर आपल्या बघा तिन्ही बटाट्याचा मी किस करून घेतलेला आहे आणि हे स्वच्छ पाण्याने आपल्याला हे बटाटा किस याचा धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्याच्या नंतर आपल्याला हे घट्ट असं पिळून घ्यायचं आहे बघा बटाटा किस ह्याचा, आणि असा सुट्टा करायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो किती सुट्टा एकदम छान दिसतोय का नाही.
ही रेसिपी नक्कीच तुम्ही करून बघा, खूप छान लागते आणि झटपट होणारी आहे, बिलकुल टाईम लागत नाही. तर इथे मी कढई ठेवलेली आहे बघा, बटाटा आपला सर्व पिळून झालेला आहे. तर कढई आपली छान गरम झालेली आहे. कढईमध्ये मी साधारण एक पळी तेल टाकून घेते बघा. आणि मैत्रिणींनो, तेल आपलं छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पाहू शकता गरम झालं आहे तेल आपलं. तर इथे मी अर्धा चमचा जिरं टाकते. जिरं आपलं छान फुललं ना की त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. एक चमचा मी लाल तिखट घेतले ते टाकून दिले. त्याच्यानंतर थोडंसं मी धना पावडर टाकली आहे आणि ह्यो बटाट्याचा किस मी वरून आता टाकून घेते. जास्त काही सामान लागत नाही, मसाले पण लागत नाही जास्त. मी पहिलंच तुम्हाला सांगितले, अगदी झटपट ही रेसिपी होणारी आहे. तर आपल्याला ही भाजी बघा वर खाली छान करून घ्यायची.
त्याला पोरगाही मेला आणि त्याला नवरा मेला, मला काही घेणं नाही त्या गोष्टीचं. मला घेणं देणं कोणाचं काही नाही मला फक्त मा
छान आपल्याला मिक्स करून झालेली आहे आपली. तर ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते, पाहू शकता.
तुला एक अजूनच सांगतो.
मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला परत एकदा ही सर्व भाजी छान हलवून घ्यायची बघा. आणि शिजायला पण टाईम लागत नाही बिलकुल, अगदी झटपट ही रेसिपी आहे बघा. अगदी लवकर शिजते ही भाजी, कारण बटाटा आपण किसून घेतलेला आहे. बटाट्याची भाजी आपण दरवेळेस करतो, ही थोडंसं वेगळी पद्धत आहे. कधीतरी ही वेगळी पद्धत केली की आपल्याला खायला पण छान वाटतं. तर तुम्ही नक्कीच करून बघा. मी झाकण ठेवलं होतं बघा वाफेवर. आता झाकण खोलून आपण एकदा परत भाजी हलवून घ्यायची छान.
नाही, मी लहान आहो तुझ्यापेक्षा, तू मला मोठी. नाही नाही, मी पहिले तुझ्या.
मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी तुम्ही कुठून पाहताय मला छान कमेंट करा. जर भाजी माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशीच रेसिपी घेऊन मी